Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात येणारी पौर्णिमा ही विशेष मानली जाते. या दिवशी विष्णूसोबत लक्ष्मी आणि चंद्राची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला अघान पौर्णिमा, मोक्षदायिनी पौर्णिमा आणि बत्तीसी पौर्णिमा म्हणून ओळखले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार या तिथीला केलेल्या दानाचे फळ कोणत्याही पौर्णिमेच्या दिवसापेक्षा 32 पटीने जास्त मिळतं. 15 डिसेंबर रोजी असलेली मार्गशीर्ष पौर्णिमा ही या 2024 वर्षातील शेवटची पौर्णिमा आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात विशेषतः प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी देवीची विशेष पूजा, नामस्मरण, उपासना केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला काही ठिकाणी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. अन्नपूर्णा देवी ही अन्न, सुख आणि सौभाग्याची देवी मानली जाते, म्हणून तिची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये कधी धनधान्याची कमतरता भासत नाही. मान्यतेनुसार या दिवशी विधीनुसार विष्णू आणि लक्ष्मी देवीची पूजा केल्याने तसेच या दिवशी उपवास केल्याने जीवनात सुख शांती राहते. त्यासोबतच व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच काही उपायही करावे, कारण या दिवशी केलेले उपाय फलदायी ठरतात. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं पाहिजे, किंवा ते व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे, किंवा ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहायला पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, तर आपल्या मुलांना जर नजर लागलेली असेल किंवा कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथ मिळत नाही. म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही सकाळीच म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही दुपारी 12 वाजेच्या आतपर्यंत हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलामुली करता किंवा मोठ्यात मोठ्या मुलामुली करता करू शकतात. तर हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटी भात हा शिजवायचा आहे. जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक वाटी भात शिजवायचा आहे. तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला वेगवेगळा 2 वाटी भात हा शिजवायचा आहे. एका मुलाकरता वापरलेल्या उपायाच्या वस्तू तुम्हाला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. आता हा जो आपण भात शिजवणार आहे त्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं तेल किंवा मीठ टाकायचं नाही. भात शिजवून झाल्यानंतर आपल्याला एक प्लेटवर काढून घ्यायचं. त्या भातावर आपल्याला एक चमचाभर दही हे टाकायचं. त्या दह्यावर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी आणि एक लाल मिरचीसुद्धा टाकायची. जी लाल मिरची आपण टाकणार आहे त्यामध्ये देठ असणं गरजेचं आहे. तर असा हा उतारा आपल्याला तयार करायचा. आता आपल्या मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही ह्याची तुम्हाला काळजीही घ्यायची आहे. आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला हा उतारा जो आहे तो उतरून घ्यायचा. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या उतार्याबरोबर माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर झालेलं आहे आणि त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही व्हायला लागलेली. अशा रीतीने आपल्याला सकारात्मक भाव ठेवायचा आहे आणि हा उतारा जो आहे तो आपल्या मुलांवर उतरवायचा आहे. तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक वाटी भात हा तयार करायचा आहे. तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळा उतारा हा तयार करायचा आहे. एका मुलावरनं उतरवलेल्या वस्तू तुम्हाला दुसऱ्या मुलाकरता उतरवता येणार नाही. एकदा मुलांवरनं हा भात उतरून झाल्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर यायचं आहे आणि घराच्या बाहेर जर तुमच्या इथे मोठं एखादं झाड असेल त्या झाडाखाली नेऊन ठेवून द्या किंवा अगदी तुम्ही तुमच्या टेरेसवर ठेवलं तरीही चालणार आहे, जेणेकरून तिथे पशुपक्षी, कीटक किंवा कुत्रे हा भात खाऊन घेतील. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत ते दूर होतात आणि त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही व्हायला लागते. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला हा भाताचा उतारा करणं शक्य नसेल तर तुम्हाला पुढचा जो उपाय आहे तो संध्याकाळी करायचा. संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर ह्या उपायाकरता तुम्हाला एक स्टीलच्या ग्लासमध्ये पूर्ण भरून पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं खडीमीठ टाकायचं. आपल्या मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची. आणि त्यानंतर मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला हा पाणी जे आहे ते उतरवून घ्यायचं आहे. उतरवताना तुमच्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की हा बरोबर माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत ते दूर झालेले आहेत. आणि मुलांवरनं हा पाणी उतरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये जे वॉश बेसिन असतं त्या बेसिनमध्ये हे पाणी जे आहे ते टाकून द्यायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तुम्ही अगदी भाताचा उपाय करू शकतात किंवा हा पाण्याचा उपाय केला तरीही चालणार आहे किंवा दोन्हीही उपाय जर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी केले तर अतिउत्तम आहे. अतिशय प्रभावी उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष दूर होतात आणि त्यांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो ही मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.